नमस्कार मित्रांनो, तुम्हालाही अजूनपर्यंत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत एकही गॅस सिलेंडर हे मोफत मिळालेलं नाही का? तर तुमच्या मनात देखील अनेक प्रश्न आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचं काय झालं? mukhyamantri annapurna yojana चालू आहे का? किंवा mukhyamantri annapurna yojana नवीन कधी सुरू होणार आहे? असे असंख्य प्रश्न तुमच्या मनात आहेत मित्रांनो. त्याच प्रश्नाची उत्तर या व्हिडिओमधून देणार आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची सध्या अपडेट काय आहे तेही या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जरी चॅनलवर नवीन असेल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला माहिती की गेल्या वर्षी विधानसभाच्या निवडणुकीच्या वेळीच राज्य सरकारने mukhyamantri annapurna yojana लॉन्च केली होती. या योजनेअंतर्गत वर्षाला 3 गॅस सिलेंडर हे रिफिल करून देणार होतं राज्य सरकार आणि ती योजना ही सुरूसुद्धा करण्यात आली होती आणि योजनेअंतर्गत अनेक लाभार्थ्यांना या योजनेचा लाभसुद्धा देखील मिळालेला आहे मित्रांनो. परंतु असंख्य असे सुद्धा लाभार्थी ज्यांना अजूनही अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभ घेता आलेला नाही, त्यांना अजूनपर्यंत एकही गॅस सिलेंडर हे रिफिल करून मिळालेला नाही मित्रांनो. तर त्या मित्रांसाठी हा व्हिडिओ मी खास करून बनवलेला आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, mukhyamantri annapurna yojana जेव्हा सुरू करण्यात आली होती तर तेव्हा विधानसभाची निवडणूक होती आणि विधानसभाच्या निवडणुकीच्या अनुषंगानेच राज्य सरकारने खास करून ही योजना सुरू केली होती. आणि या योजनेत काही प्रमुख महत्त्वाचे मुद्दे होते, म्हणजे या योजनेसाठी जी पात्रता ठेवण्यात आली होती तर ती कशा पद्धतीने होती. तर बघा मित्रांनो, या योजनेसाठी काही महत्त्वपूर्ण ज्या क्रायटेरिया होता तो महत्त्वपूर्ण क्रायटेरिया राज्य सरकारने ठेवला होता, ज्यात सदर योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणं गरजेचं आहे. म्हणजे जे गॅसचं कनेक्शन होतं तर ते गॅसचं कनेक्शन महिलेच्या नावाने असणं गरजेचं होतं मित्रांनो. ज्या महिलेच्या नावावर गॅस कनेक्शन होतं तर त्यांना हा लाभ देण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर पुढची अट होती म्हणजे ते सद्यस्थिती राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेचा लाभ घेत होते मित्रांनो. त्यानंतर ते सुद्धा या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असणार आहे असं सुद्धा या GR मध्ये नमूद केलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र झालेल्या जे लाभार्थी असतील ते सुद्धा या योजनेसाठी पात्र असणार आहेत असं देखील त्यावेळी GR मध्ये नमूद करण्यात आलं होतं मित्रांनो. त्यानंतर पुढची अट होती ती म्हणजे एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एकच लाभार्थी सदर योजनेत पात्र असेल. आता तुम्हाला का या योजनेचा लाभ मिळू शकला नाही तर त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे तुमचं जरी रेशन कार्ड एक कॉमन असेल आणि तुमचे फॅमिली या डिवाईड झालेल्या असतील तर कोणत्याही एकाच फॅमिलीला या योजनेचा लाभ दिला गेलेला आहे. त्यानंतर सदर लाभ केवळ 14.2 किलोग्राम वजनाच्या जे रेग्युलर गॅस सिलेंडर आहे तर त्या रेग्युलर गॅस सिलेंडरवर लागू होणार होतं मित्रांनो. तर अशा पद्धतीने हा क्रायटेरिया ठेवण्यात आलेला होता, ज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जे लाभार्थी पात्र होते त्यांना डायरेक्टली या योजनेमध्ये इन्व्हॉल्व करण्यात आलेलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना देखील या योजनेमधून इन्व्हॉल्व करण्यात आलं होतं मित्रांनो. त्यानंतर एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एकच लाभार्थीला या योजनेचा लाभ आज शासनमार्फत दिला गेला होता मित्रांनो. त्यामुळे हा जो क्रायटेरिया होता, तर क्रायटेरियाच्या अकॉर्डिंग तुम्ही जर या क्रायटेरियामध्ये बसत नसाल किंवा तुमचा रेशन कार्ड कॉमन आहे आणि दोन फॅमिल्या आहेत एका रेशन कार्डवर, तर त्यासाठी एकाच कोणत्याही फॅमिलीला हा लाभ मिळाला असेल. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आत्ता चालू आहे की बंद झालेली? तर बघा मित्रांनो, ही योजनेला सुरू होऊन एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे. साधारण जून जुलैमध्ये ही योजना सुरू करण्यात आली होती. जून जुलैमध्ये ही योजना सुरू करण्यात आल्यानंतर याचा प्रमुख मुद्दा होता की वर्षाला त्यांनी फक्त 3 गॅस सिलेंडर हे रिफिल करून दिलेले आहेत, म्हणजे पुनर्भरून करून दिलेले आहेत मित्रांनो. म्हणून एक वर्षामध्ये कमीत कमी किती त्यांनी गॅस यूज केला, तर कमीत कमी 30 गॅस सिलेंडर आत्तापर्यंत संपले असतील. शहरामध्ये किंवा शहरामध्ये तर 3 महिन्यात हे संपले असतील आणि ग्रामीण भागामध्ये कमीत कमी 7-8 महिन्यामध्ये हे संपले असतील मित्रांनो. त्यामुळे या योजनेचा आज महत्त्वपूर्ण टप्पा होता की 3 गॅस सिलेंडर ते रिफिल करून देणार होते, तर त्यांनी 3 गॅस सिलेंडर हे रिफिल करून दिलेले आहेत मित्रांनो. पैसे डायरेक्ट DBTच्या मार्फत अकाउंटवर जमासुद्धा करण्यात आलेले आहेत मित्रांनो. तर त्यामुळे ही जी योजना आहे तर ती सध्या योजनेचा क्रायटेरिया पूर्ण झाल्यामुळे किंवा योजनेचा जो मोटिव्ह होता की आम्हाला तीन गॅस सिलेंडर द्यायचे, तर त्यांनी 3 गॅस सिलेंडर दिलेले, त्यामुळे ही योजना सध्या तरी बंद झालेली आहे मित्रांनो. आता अजून तुमच्या मनात एक प्रश्न आहे की ही योजना पुन्हा सुरू होईल का? तर अजून याबद्दल काही अशी महत्त्वपूर्ण अपडेट किंवा सरकारमार्फत सुद्धा याची काही अपडेट आलेली नाही मित्रांनो. जशी याबद्दल काही अपडेट येईल तर ती अपडेट आपल्या चॅनल तुम्हाला दिसून येईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा लेटेस्ट अपडेटसाठी मित्रांनो. या चॅनलवर तुम्हाला A to Z G news येते ती खरी मिळेल मित्रांनो.